नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपल्या Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, सध्या आपले भरपूर असे शेतकरी आहेत की ते उन्हाळ्यामध्ये कांदा स्टोअर करतात, कांदा साठवतात. तर आपण कांदा हा कशा पद्धतीने साठवला पाहिजे की जेणेकरून तो शेवटपर्यंत चांगला राहील. कारण काय होतं की थोडासा नंतर पावसाळा सुरू झाला की कांदा सडायला लागतो. तर आपण योग्य पद्धतीने कशी साठवणूक केली पाहिजे की जेणेकरून कांदा हा दीर्घकाळ टिकेल, त्याचबरोबर कोजळी वगैरे काही लागणार नाही. तर हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती सांगणार आहे. तर आपला व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती होईल. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे व्लॉग्स हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर शेतकरी बांधवांनो, कांदा आरणीमध्ये स्टोअर करत असताना, कांदा चाळीमध्ये स्टोअर करत असताना काही महत्त्वाच्या गोष्टी, महत्त्वाचे मुद्दे आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत आणि त्या पद्धतीनेच आपल्याला कांदा हा स्टोअर करायचा आहे. कारण सगळे शेतकरी एवढ्या मेहनतीने कांदा पिकवतात, 3 महिने कांद्याला एवढे जपतात, खतं टाकतात, पाणी भरतात रात्रंदिवस. तर तुम्ही जर सुरुवातीला छान पद्धतीने जर कांदा स्टोअर नाही केला, व्यवस्थित केमिकलचा वापर करून जर कांदा स्टोअर नाही केला तर अर्धाही माल तुमचा उरत नाही. आणि शेतकऱ्यांचा हेतू काय असतो की चला आत्ता मालाला बाजारभाव नाही ना, तर आपण कांदा स्टोअर करू आणि नंतरनं विकू. पण नंतरनं काय होतं, आत्ता जेवढा आपल्याला बाजार भाव मिळणार आहे त्याच्या अर्धेही पैसे होत नाहीत, कारण आपला मालच तेवढा शेवटी उरत नाही. तर त्यासाठी आता मी तुम्हाला 4 पावडर सांगणार आहे, त्यापैकी तुम्हाला मार्केटमध्ये जी वेळेला उपलब्ध होईल ती तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर ती पावडर टाकण्याआधी काही महत्त्वाच्या गोष्टीही सांगणार आहे की जेणेकरून आपला कांदा थोडाही खराब होणार नाही. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, आता भरपूर शेतकरी असे आहेत की ज्या नवीन चाळी तयार केल्या असतील, नवीन आरणी तयार केल्या असतील किंवा जर काहींच्या जुन्याही असतील, तर त्यासाठी मी तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स सांगते. तर कांदा स्टोअर करण्याआधी चाळीमध्ये तुम्हाला रोगार हे जे कीटकनाशक आहे जे कमी पैशात मिळतं, तर ते तुम्हाला पूर्ण चाळीमध्ये स्प्रे करून घ्यायचं आहे. पंपाच्या साहाय्याने पूर्णपणे खालून वरून जमिनीवरती चाळीमध्ये तुम्हाला पूर्णपणे त्याचा फवारा करून घ्यायचा आहे की जेणेकरून पूर्णपणे कीटक जे आहे ते मरले जातील, जंतू अळ्या वगैरे जे काही असेल त्यांचा पूर्णपणे नायनाट होण्यासाठी मदत होईल. तर रोग्याची फवारणी तुम्ही केल्यानंतर स्टोअर करायच्या आधी त्यानंतर तुम्हाला बेसी पावडरचा वापर हा करायचा आहे. कारण अँगल वगैरे जे असतात ते त्यांच्यावरती जर दुसरे काही कीटाणू वगैरे असेल तर तेही डिस्ट्रॉय होतील. तर त्यासाठी तुम्हाला बेसी पावडरचा वापर करायचा आहे आणि पूर्णपणे जाड थर टाकायचा आहे. तुम्ही एका कापडामध्ये बेसी पावडर घेऊ शकता जसं की आपण वाटाण्याला पाल्यावरती टाकतो तर त्याच पद्धतीने तुम्हाला पूर्णपणे चाळीमध्ये बेसी पावडर पसरून घ्यायची आहे, त्याचा चांगल्या प्रकारे थर टाकायचा आहे. तर ह्या झाल्या काही महत्त्वाच्या सुरुवातीच्या स्टेप्स. तर आता आपण जाणून घेऊयात की कांदा स्टोअर करताना नेमकी कोणत्या पावडर वापरायच्या. तर यासाठी शेतकरी बांधवांनो आपल्याला डेसिगेटर म्हणून एक मार्केटमध्ये पावडर आहे, तर ती तुम्ही घेऊ शकता. यामध्ये silica gel, calcium chloride, molecular sieves, त्याचबरोबर सल्फर प्रेझेंट आहे. यामुळे कांद्याला बिलकुलही कोजळी वगैरे लागत नाही किंवा कांदा सडत नाही. हे एक प्रिझर्वेटिव्ह आहे. खूप छान पद्धतीने कांदा ह्या पावडरमुळे स्टोअर केला जातो. तर याचा वापर करत असताना तुम्ही 1.5 टन कांद्यासाठी 1.5 किलो पावडर घेऊ शकता. एकदम छान रिझल्ट आहेत. तर ही झाली पहिली पावडर. यानंतर दुसरी पावडर म्हणजे कूल डस्ट. तर ही पण तुम्ही घेऊ शकता, याचेही रिझल्ट अतिशय चांगले आहेत. यानंतर ना तिसरी मार्केटमध्ये उपलब्ध असणारी पावडर म्हणजे डिफेंडर. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला या दोन्हीपैकी नाही एखादी पावडर उपलब्ध झाली तर तुम्ही डिफेंडर या नावाची पावडरही घेऊ शकता. त्याचबरोबर पुढची पावडर म्हणजे बेसी पावडर. तर ही तर आरामात तुम्हाला कोणत्याही जवळच्या कृषी सेवा केंद्रामध्ये ही पावडर मिळून जाईल. तर याचाही वापर तुम्ही करू शकता. जर तुम्हाला वरीलपैकी कोणतीही एकही पावडर नाही मिळाली तर तुम्ही बेसी पावडरचा वापर आवश्यक करू शकता. त्यानंतर पुढची पावडर म्हणजे डेसिगेटर या नावाची. तर ही पावडर मार्केटमध्ये उपलब्ध आहे. जर तुम्हाला आता मी सांगितल्याप्रमाणे जी मार्केटमध्ये वेळेला उपलब्ध होईल ती तुम्ही आणायची आहे आणि आपल्या चाळीमध्ये टाकायची आहे. सांगितल्यापैकी सगळ्यांचेच रिझल्ट अतिशय चांगले आहेत, कारण मी तुम्हाला सिलेक्टिव्हच पावडरींचे नावं हे सांगितलेले आहेत. यामुळे 100% कांद्याला कोजळी वगैरे लागणार नाही. 5 ते 6 महिने कांदा आपला आरामात चांगल्या कंडिशनमध्ये टिकेल. परंतु चाळी किंवा आरण जी आहे ती छान पद्धतीने तुम्हाला बांधायची आहे, सावलीत बांधायची आहे किंवा तुम्ही त्यामध्ये फॅन वगैरेही लावू शकता वरच्या साईडने. आणि जर तुम्ही पत्र्याची जर चाळी आरण जर बांधली असेल तर त्यावरती तुम्ही आपले पेंड्या वगैरे टाकू शकता की जेणेकरून जास्त वरचा पत्रा हीट होणार नाही आणि खाली कांद्याचा कलर हा डल होणार नाही. तर हे तुम्हाला काही गोष्टी महत्त्वाच्या लक्षात घ्यायच्या आहेत. तर शेतकरी बांधवांनो, जर तुमच्या इतर पिकांबद्दलही काही प्रश्न असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, यावरती नक्की मी तुम्हाला रिप्लाय करेल.
तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी जी काही तुम्हाला सविस्तर माहिती सांगितली आहे, जर तुम्ही अशा पद्धतीने जर योग्य व्यवस्थापन करून योग्य पद्धतीने जर साठवणूक केली तर नक्कीच कांदा हा दीर्घकाळ टिकेल आणि शेवटपर्यंत व्यवस्थित राहील. कारण कोजळी वगैरे लागली की कांदा हा सडायला लागतो. तर हेच महत्त्वाचं असतं, आपण कांदा कशा पद्धतीने साठवतोय. मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही योग्य व्यवस्थापन केलं तर नक्कीच कांदा हा दीर्घकाळ टिकणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असंच आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या.
जेणेकरून या पुढचे येणारे नवनवीन व्हिडिओज हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. त्याचबरोबर जर तुमचे आणखी काही प्रश्न असतील शेती रिलेटेड तर तेही तुम्ही मला विचारू शकता. नक्कीच यावरती मी तुम्हाला योग्य माहिती देईल, योग्य मार्गदर्शन करेल.